सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या राजकारणातनं सगळ्यात मोठी बातमी. विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटानं सपाटून मार खाल्ला. त्यानंतर ajit pawar sharad pawar एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्यात अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे. 8-9 जानेवारीला sharad pawar गटाची एक बैठक होती आणि त्यामध्ये दोन्ही गटाच्या एकत्रीकरणाचा निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे पुन्हा एकदा sharad pawar गट आणि ajit pawar गट एकत्र येणार का या संदर्भातली एक महत्त्वाची बैठक पार पडेल. 8 आणि 9 तारखेला होणाऱ्या बैठकीत या संदर्भातला निर्णय होतो का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला कल्पना आहे, नवीन वर्षानिमित्त कालच ajit pawar यांच्या मातोश्री यांनी विठ्ठलाचं दर्शन घेतलं, पंढरपुरात त्या दाखल झाल्या होत्या आणि यावेळेला प्रतिक्रिया देताना दोघांनी एकत्र यावं, दादांच्या मनासारखं व्हावं अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, खरंच येत्या काळामध्ये अशा पद्धतीनं हे दोघे एकत्र येऊ शकतात?
प्रज्ञा, असं की ही पत्रकारांनी दिलेली स्पेक्युलेटिव्ह स्वरूपाची बातमी आहे आणि त्याला अर्थातच त्यांचे काही सोर्स आहेत. जसं दिव्य मराठीने ही बातमी 3-4 दिवसापूर्वी प्रकाशित केली.
हम्म हम्म
आता ही जरी स्पेक्युलेटिव्ह असली तरी 2019 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात पत्रकारांनी जेवढे अंदाज व्यक्त केले ते बहुतांश खरे ठरलेले आहेत, कुठलेच चुकलेले नाहीयेत.
हम्म हम्म
आता वस्तुस्थिती काय आहे आपण हे लक्षात घेऊ. वस्तुस्थिती ही आहे की 5 वर्ष विरोधी पक्षात बसायचे.
हम्म
जे सत्ताधारी आज सत्तेमध्ये आहेत ते ज्या पद्धतीचं राजकारण करतायत त्यांच्यासमोर तुमचा निभाव लागणं आवश्यक आहे.
हम्म
तर ज्यांना वेगवेगळ्या संस्था चालवायच्या आहेत, ज्यांना राजकारणामध्ये पुढं करिअर घ्यायचं, कारण मधल्या काळामध्ये काय झालं की नागपूरचं अधिवेशन सुरू असताना श्री रोहित पवार हे सुद्धा ajit pawar यांच्या बरोबर जातील अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. ती 2 दिवस चर्चा सुरू होती.
हम्म
मधल्या काळामध्ये जयंत पाटील हे सुद्धा फारसे सक्रिय नाहीयेत अशीही चर्चा होती. आताही बघा, जो दुर्दैवी खून झालाय संतोष देशमुख यांचा, त्या प्रकरणामध्ये ठरवून केलेली राष्ट्रवादीची रणनीती असू शकते, पण जितेंद्र आव्हाड अधिक बोलतायत, जयंत पाटील फारसे बोलताना दिसलेले आहेत, सभागृहामध्ये सुद्धा त्यांचा वावर फारसा नव्हता.
हम्म हम्म
त्यामुळे ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन आता जर जनतेनं कौलच दिलेला आहे तर आपण अशा पद्धतीनं sharad pawar आणि ajit pawar गटानं एकत्रित यावं आणि सत्तेमध्ये सहभागी व्हावं अशी भावना तर आज कुणीही उघडपणे नाही बोललं तरी 1-2 अपवाद वगळता sharad pawar गटातल्या बहुतेक जणांची असणार आहे. अगदी जे पराभूत झालेत त्यांची सुद्धा असणार आहे. जे मी म्हणालो की आता तुम्हाला सत्ताकारण करायचं आहे आणि ते टिकवायचं आहे.
हम्म
मधल्या काळामध्ये काय झालं की sharad pawar गटाकडनं सुद्धा हे प्रयत्न केले गेले. जसं स्वतः ajit pawar हे sharad पवारांना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी दिल्लीत भेटायला गेले.
हम्म
काल नरहरी झिरवाळ यांचं स्टेटमेंट आलं की मी त्यांच्यासमोर लोटांगण घालेल. त्याच्या आधी रोहित पवार यांच्या मातुश्रींनी असाच पद्धतीचा भाव व्यक्त केला.
हो.
ajit pawar यांच्या मातुश्री सुद्धा पांडुरंगाच्या दर्शनाला आल्या तेव्हा म्हणाल्या की ह्या दोघांनी एकत्रित यायला हवं. त्यामुळे ही शक्यता नाकारता येत नाही की पुढे भविष्यामध्ये उघडपणे जरी ते एकत्रित नाही आले तर एकमेकांना पूरक अशा पद्धतीचं राजकारण करतील, किंवा मग sharad pawar गटातली जी मंडळी ज्यांना आता इथे विरोधी पक्षात राहणं अवघड होईल अशी मंडळी सुद्धा ajit pawar यांच्याबरोबर जाऊ शकतात. कारण ajit pawar हे आपल्या आमदारांना, मंत्र्यांना बळ देतात अशी भावना आहे आणि त्या पद्धतीचं निधी वाटप होतं. आता 8 आणि 9 तारखेला खरोखरच तसं होईल का, तर तशी होण्याची शक्यता कमी आहे. फक्त एक अंदाज आपण प्रज्ञा बांधू शकतो की वेगवेगळ्या न्यायालयामध्ये जी न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे त्याच्यामध्ये जर आस्ते कदम घ्या अशी भूमिका घेतली, कारण जसं बघतोय की ईव्हीएम संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा काँग्रेसपेक्षा फार वेगळा स्टँड आहे, त्यामुळे पत्रकारांच्या स्पेक्युलेटिव्ह मध्ये अगदीच तथ्य नाही असं मानायचं काही कारण नाही.
नाही, पण राहुल सर, सगळ्यात महत्त्वाचं, अशी जर भूमिका घेतली गेली तर मात्र sharad pawar यांच्या विश्वासार्हतेवर आणि एकूणच विरोधकांच्या भूमिकेवरती कायमच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाईल, याचा विचार करून कदाचित जो निर्णय आहे तो लांबला जाईल अशी काही शक्यता?
sharad पवारांच्या आत्ताच्या आयुष्याच्या ज्या टप्प्यावरती त्यांनी राजकीय विश्वासार्हता आहे त्यांच्याकडे आता, तर ती पाहता त्यांच्याबद्दलचे जे काही वाद प्रवाद होते ते टळले गेलेले आहेत. म्हणजे ते स्वतः सातत्यानं असं म्हणतात की मूळचा माझा काँग्रेसचा विचार आहे शाहू फुले आंबेडकरांचा, आणि त्या विचाराला धरूनच मी माझं राजकीय वर्तन केलं. म्हणजे जेव्हा जेव्हा भाजप बरोबर जाण्याची चर्चा झाली ती एक राजकीय खेळी होती अशा पद्धतीनं sharad pawar म्हणाले. आणि पुढे जाऊन ते असंही म्हणाले की प्रत्यक्षामध्ये मी उजव्या विचारसरणीच्या मंडळीबरोबर कधीही सत्तेमध्ये सहभागी झालेलो नाही. अर्थात पुलोदचा प्रयोग आपल्याला विसरून चालणार नाही, कारण तेव्हा जनसंघ हा पुलोदच्या प्रयोगामध्ये होता.
हो.
आता ही सगळी शक्यता गृहीत धरून सुद्धा जर प्रॅक्टिकल राजकारण करण्यासाठी जे sharad pawar प्रसिद्ध आहेत आणि अकल्पित अशा अनेक राजकीय त्या चाली खेळत असतात, त्यामुळं ती राजकीय विश्वासार्हता हा भाग वगळला तरी अगदीच ते तसं करणार नाहीत हाही भाग आहे. दुसरं असं आहे की sharad pawar यांना त्यांनी एक विभागणी केलेली होती की राज्यामध्ये ajit pawar आणि केंद्रामध्ये सुप्रिया सुळे, तर राज्यातल्या नेतृत्वासंदर्भातला तिढा आता महाराष्ट्रातल्या जनतेनेच सोडवलेला आहे. आणि जे ajit pawar सातत्यानं म्हणतायत की विश्वासार्हता किंवा तुमची विचारधारा ह्यापेक्षा सध्याची वस्तुस्थिती काय आहे ते लक्षात घ्या. गेल्या 30 वर्षामध्ये महाराष्ट्रात एक हाती सत्ता कुठल्याच राजकीय पक्षाची आलेली नाही. जर ही गोष्ट झाली आणि प्रज्ञा हे विसरून चालणार नाही की ज्या पुस्तक प्रकाशनाच्या आधी जे 2-3 दिवस त्यांच्या कौटुंबिक घडामोडी घडल्या त्याच्यामध्ये एक वेळ sharad पवारांनी ही तयारी दर्शवली होती की ते बाजूला होतील आणि ह्या राज्यासंदर्भातल्या राजकारणाचा निर्णय ajit pawar घेतील. त्यामुळे ही पण शक्यता नाकारता येत नाही की वस्तुस्थितीचं आकलन करून जर त्यांच्या सहकाऱ्यांचा दबाव वाढलाच तर sharad pawar या संदर्भामध्ये वेगळा विचार करू शकतात. पण अर्थात आता ह्या टप्प्यावरती त्यांना मिळालेली जी विश्वासार्हता आहे ती गोष्ट त्यांच्या मनात कधी ना कधी तर असणारच.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर विश्लेषणासाठी, माहितीसाठी राहुल.